ना, तरी तुम्ही इथे आलात. ऍटलीस्ट आपल्या बरोबर जे आहेत इतके दिवस त्यांच्याबरोबर नीट बोलावं. ठीक आहे, गेम शो मध्ये जे करायचं ते करा. अरे काम नाही म्हणून तुम्ही इथे येत आहे आणि बोलणं काय सोपतं तुम्हाला?
तर ते चुकून फ्लो फ्लो मध्ये निघालं.
अहो तुमचा फ्लो मी खरंच कंटाळलोय तुमच्या या फ्लोला, त्याच्यासाठी मी म्हणतोय तुम्हाला अजून जर चुका झाल्या तर फ्लो फ्लो मध्ये तुम्ही स्वतः निघून जाल. तर तुमचं ते आहे ना, अरे एका शो मध्ये मी टॉप 3 ची होते, इकडे तुम्ही बॉटम मध्ये असाल. त्या शोचा आणि ह्या शोचा काहीही संबंध नाही आहे. तुमचा जसा प्रवास सुरू आहे तो सध्या उलट्या दिशेला सुरू आहे. टॉप 5 मध्ये तुम्ही स्वतःला गृहीत ठेवलंय ते किती चुकीचं आहे ते तुम्हाला सुद्धा अंदाजा नाही त्याचा. अरे आपण तर टॉप 2 मध्ये येणार, मी आणि अरबाज. तुम्हाला तिथं कळलं ना की टॉप 10 चे काय रँकिंग आहेत, तुम्हाला धक्का बसेल, अरे आम्हाला तर वेगळंच वाटलं होतं इथे. त्या गोष्टी मी तर सांगू शकत नाही, ती गोष्ट वेगळी, पण तुमचा गेम इम्प्रूव्ह करण्यासाठी एक हिंट देऊन जातो, गेम सुधरा. आणि ज्या अरबाजला घेऊन तुम्ही हे सगळं बोलता ना, तेच म्हणाले एका आठवड्यात निकी कॅप्टन झाली आणि निकीचा ऍटिट्यूड बदलला, स्वतःला काय समजायला लागले माहित नाही. अरे <laughs> अरबाज असं एक्सप्रेशन देऊ नका.
नाही भाऊ, मी तिथे तोंडावर बोललो की तू तर चेंज झालेली आहे. तिकडे बसले होते आम्ही सोफ्यावरती, मी तिला तिथेच बोललो की तुझं एक्सप्रेशन चेंज वाटू राहिलं म्हणून तू चेंज झालेली कॅप्टन्सी आल्यानंतर.
अहो ते तुम्ही तर त्यांच्या बरोबर बोलला ती गोष्ट वेगळी, तुमच्या ग्रुपमध्ये बोलला ती गोष्ट वेगळी. तुम्ही जे बेडरूम मध्ये बोललात, तुमच्या ज्या खास टीम मेंबर ज्या सध्या बाहेर आहेत त्या त्यांच्या बरोबर, त्याच्याबद्दल बोलतो मी. त्यांनी काय बोललं निक्की बद्दल ती तर गोष्ट वेगळीच.
अच्छा.
ते आहे उद्याच्या चक्रव्यूह मध्ये.
बापरे.
बापरे नाही, आता बापरे बाप आहे, कारण हा बिग बॉस मराठी आहे आणि ते फक्त एकच बाप आहे, ते म्हणजे प्रेक्षक. त्यांना हलक्यात घेऊ नका. निकी, तुम्ही इतरांना कॅप्टन म्हणून शिस्त लावण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही स्वतःच बेशिस्त झालाय. बेशिस्तीचा कळस घातलाय, कळस. ते तुमचं आणि अरबाजचं काहीतरी भांडण झालं, त्यात तुम्ही टेबलाला लात मारली.